पोरं बोलतील आता आई काय
दोघांमधून एकाला पर्सेंटेज जास्त आले तर माझ्याकडून पाच हजार रुपये तुम्हाला मिळेल. सिक्स्टी अप तर तुला ऍक्टिव्हा पाहिजे. घाम आला की असा खेळतो पाकिस्तानला मारला तर त्यांना पाणी पुरवठा होऊन जाईल. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, लवकरच काहीतरी गुड न्यूज येणार. गुड न्यूज म्हणजे सुजलची गुड सुजलची म्हणजे सुजल आता बारावीला बारावीची एक्झाम दिली होती, तर बारावीच्या जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांचे त्यांचा रिझल्ट आहे उद्या. तर कोणी खचून जाऊ नका, काय सगळे पास होणार आहेत ह्या टायमाला. भविष्यवाणी तर सांगत नाहीये, पण सगळे पास हो हीच आपली इच्छा आहे, स्वामींकडे प्रार्थना आहे. तर सुजलचा रिझल्ट आहे म्हटल्याने आमच्या घरामध्ये थोडासा धाकधुकीचा कार्यक्रम होतो. म्हणजे धाकधुकीचा म्हणजे ते रडारडी, हा बोलला तो तो बोलला, अभ्यास नाही तर तो नाही, हे नाही, या सगळ्या गोष्टी चालू होतात. तर तुम्ही सुजलचा दहावीचा रिझल्ट बघा, ज्या वेळेला रिझल्ट होता सुजलचा त्यावेळेला बघा कसा काय माहोल होता. तर आपल्याला परत पुन्हा, तू रडते कशाला, तू फेल झालीस का? <laughs>
पोरं बोलतील आता आई काय.
आता बारावीचा रिझल्ट आहे तेव्हा सुजल इथे नाही आहे. इथे नाही आहे म्हणजे गावाला जाणार आहे सुजल.
हा.
आणि आईला पहिलाच बोललो मी, दहावीला आई रडत होती जेव्हा सुजल दहावीची एक्झाम दिली आणि रिझल्ट होता तेव्हा आई खूप रडत होती, कारण की सुजल दहावीला आमच्या दहावीला असं तर पहिली ते दहावीपर्यंत आमच्याकडे होता असं येऊन जाऊन, पण दहावीच्या वेळेला सुजल प्रॉपर आमच्याकडे होता. तर आईला जरा भीती होती की सुजलची आई बोलाल हा सारखा दहावीला इथेच असतो, हे करतो, हे इथेच अभ्यास करतो का नाही, धाकधूक होती, पास होईल का नाही. पण सुजल खूप चांगल्या मार्काने पास झाला दहावीला. आणि आता बारावीला पण सुजलचं काय बोलताय, बारावीला सुजल चांगल्या मार्काने पास होईल, चांगल्या मार्क पास तर होईल.
पण चांगले मार्क भेटतील त्याला, टेन्शन घेऊ नको, स्वामी आहेत पाठीशी उभे.
हा, तर ह्या टायमाला तू
नाही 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 हे बघ ए शाण्या, दोन वर्ष मी रडली, एक नववी आणि एक दहावी. का तर तो आमच्याकडेच असायचा. मग त्याच्या मम्मीला वाटायचा तू अभ्यास हा करत नाही, हा तिकडेच असतो, म्हणजे दोघींची आमची उज्जत व्हायची. अगं मी म्हणले अभ्यास तर तो करतोच ना, पण ह्या वर्षी त्याला संजोगनी सांगितलेला, बाबा इथं येऊ नकोस, ये पण कशी तुझ्या आता एक्झाम आहे, बारावीचा वर्षी आहे, तू व्यवस्थित अभ्यास कर, म्हणून तरी चालेल.
व्हिडिओ नाही बनवलीस तरी चालेल. तर तो बारावीला होता तेव्हा आपण असा हातात मोबाईल असं हे करून असंच आम्ही व्हिडिओ बनवले, काय प्रॉपर नाही बनवले.
हा बनवले. पण या वर्षी तर काय नाही, मी रडणार नाही, पण नक्की पास होणार चांगल्या मार्काने.
म्हणजे आईचं एक प्रेशर जो होता ना डोक्याला की भाई सुजल माझ्याकडे असायचा, दहावीला पास झाला तर ठीक, नाही झाला तर त्याची आई मला काय असं, म्हणजे
हा
हा.
आईचं मन आईला खायचं. तसं तर आईला कोण काय बोलणार नाही बोल, पण आईचं मन असं.
बोलणार नाही.
तर आई आता संध्याकाळी आली होती ना काल, बोलली ए बाबा सुजल बारावीला तुझ्याकडेच होता, लक्षात ठेवा, आत्ताच सांगते. तसं तर सुजल आता बघू उद्या रिझल्ट आहे बारावीचा सुजलचा कायदेशीर. आता काय मोबाईल हातात घेऊन काय करतोय बेटा, रिझल्ट आहे तुझा, काय बोलतो, किती येतील तरी पण, किती साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभर पकडून चालतं पन्नास येतील,
काय नाही रे, मला साठ पकडून चाल. मग आता ऐंशी पकड.
मग चाळीस होते.
चाळीस येतील बेटा.
आ.
चल पास.
एकशे साठ पकड म्हणजे ऐंशी येतील.
हा,
हा, बरोबर.
हा?
अरे मला भीती वाटते, मला स्वप्न आलेलं की मी फेल झालेलो म्हणून.
बरोबर.
पास.
पास.
हा हा, बस.
तू ना पास आहे बेटा, नको टेन्शन घेऊ.
आई बोलली, आई बोलली म्हणजे विषय संपला, पास.
पास.
तू ना पास आहेस, टेन्शन घेऊ नको. काय बोलतो, लास्ट टायमाला पण
अभ्यास बिभ्यास बरोबर करतो रे, पण थोडा ऐकत नाही म्हणून राग येतो जरा.
कसं माहितीये, माझा मुलगा लय हुशार आहे रे, पण अभ्यासच नाही करत ना. असं खूप जणांचं असतं.
हा, तुम्हाला ते
परीक्षेच्या टायमाला बरोबर अभ्यास करायला बसतो.
काय बोलते, काय बोलते बरं स्वतःची म्हणजे सुजलची लगेच हा परीक्षेच्या टायमाला अभ्यास करतो तर रोजच करतोय अभ्यास. परीक्षेच्या टायमाला काय फक्त दहा दिवसामध्ये अभ्यास करून पास होणार आहे?
अरे दहा दिवसात तो जोर लावतो, मग जातो पण नखरे करतो अभ्यास करायला.
मग वर्षभर काय तो शाळे कॉलेजला जातो मग.
मग त्याची मम्मीच बोलते, हा बघ ना, हा अभ्यास नाही करत आई, आई अभ्यास नाही करत आई.
पण तुला काय टेन्शन आहे एवढं? पण
काय नाही, तो पास होणार, मला नाही टेन्शन.
मला किती वेळ आले माहितीये तुला भाई दहावीला?
बारावी बारावीला सांग, दहावीला नाईन्टी फोर भेटलेले.
हा हा नाईन्टी फोर मिळालेले बा दहावीला. किती?
Ninety four.
Ninety four. उलट्या घ्यायला.
हो ना.
पण बारावीला हक्काने सिक्स्टी थ्री मिळवल्या उलटे.
हा
थर्टी
उलटे म्हणजे कसे, दोन वेळा फेल होऊन बारावी पास झालं बाई.
थर्टी सिक्स.
दोन वेळा जिद्द नाही हारलो, जिद्द नाही सोडली, झेप
हा मग
झेप घेतली आकाशी.
घेतली आकाशी, तर स्वप्न झाले पुरे, लढलो आणि लढलो मी.
पोरं माझी बघ आठवी.
हे मोठी ताई आहे ना ती आठवी आहे,
हा,
हा
कल्पना ताई नववी आहे,
नववी आहे.
हा दहावी आहे,
तुझी मम्मी दहावी आहे
दहावी, अच्छा.
हा बारावी.
आणि तुझा भाऊ दहावीला कायदेशीर पास झाला एका झटक्यात,
बारा पंधरावी आहे.
हा
म्हणून बोललो नाईन्टी फोर उलटे फोर्टी नाईन मिळाले हा दहावीला.
आ.
पण बारावीला जी मी घासली ना भाई, दोन विषय गेले अकाउंट आणि इंग्लिश, पण एक विषय मग राहिला, मग बी के अकाउंट पास झालो, मग इंग्लिश राहिला, मग इंग्लिश पास झाला.
हा.
असे वर्ष फुकट गेले, फुकट नाही गेले बोल, झेप घेतली आकाशी आणि हे कामधंदा करत राहिलो म्हणून असं वाटलं नाही की वर्ष फुकट चालले.
हा
ए नाही ते ये पबजी नंतर खेळ बेटा, ये इकडे ये.
काय रे? पबजी नाही काय ते?
तू ये इकडे ये, इकडे ये, इथे बस, बस इथे. अं, नैतिक आता दहावीची परीक्षा दिली आहे नैतिकने, आणि काय बोलतो, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतं.
ए बाबा ये, तुला कसं वाटतं ते नाही, म्हणजे तुझ्या इच्छा काय आहे, तुला किती पर्सेंटेज येतील दहावीला? आता दहावीचा पण रिझल्ट आहे ना लगेच.
हा,
हा.
सत्तरच्या वरतीच आहे.
पुढच्या हप्त्यात.
जा पुढे झालं केलेला ना, मग छाती टोकपणे सांग ना अभ्यास केलेला वेड्या.
अभ्यास केलेला तेवढा. हा, एकदम पक्का. हा मग
तू असं बोलतो सत्तरच्या वरतीच येईल, मग कॉन्फिडन्स नाही दिसत आहे भाई.
हा.
तर नैतिकला वन प्लस घेऊन दिलेला आहे, तुमच्या भावानी नाही दिलेला आहे, म्हणजे त्याच्या वडिलांनी दिले, भाऊजींनी. काय बोलतो, कसं वाटलं तुला वन प्लस मोबाईल घेऊन, कसं वाटलं तुला?
चांगला वाटला.
प्री रिझल्टच्या आधीच भेटलं ना.
रिझल्टच्या अगोदरच मिळालेला आहे, कारण की अभ्यास पण नैतिकने तसा केला होता.
हो,
नैतिकला माहिती आहे नैतिक कसं पण करून पास होणार, कसं पण करून म्हणजे नैतिक अभ्यास करून पास होणारच आहे कसं पण. काय बोलतो नैतिक?
पण त्याच्या पप्पाला गॅरंटी आहे की माझा मुलगा पास होणार.
आणि नैतिक सायन्स साईड घेणार आहे ना, नैतिक सायन्स साईड घेणार ना?
हा.
आणि सुजल तू मग आता बारावी नंतर हा काय, हा बोल काय बोलतोस?
बापरे. मी आज घेतलं होतं. बी एम एम करणार आहे. हम्म.
हा. काय बोलतो सुजलला किती टक्के?
ए मंथनचा रिझल्ट कधी आहे रे?
आहे मंथनचा माझ्या सोबत आहे, याच्यासोबत.
मंथन, कल्पना ताईचा मुलगा मंथन आहे, त्याचा पण रिझल्ट आणि ह्याचा रिझल्ट सेम,
हा.
एकाच दिवशी. हा.
हा म्हणजे त्यांचाच आहे. पण सीन असं आहे की मला असं वाटतं मला कसं वाटतं,
असं.
हा
आता आलायस तू कॅटेगरी मध्ये. हा हा, तर मला असं वाटतंय की नैतिक थोडे कमी पर्सेंटेज आणशील त्याच्यापेक्षा, कारण की तो हुशार आहे.
वाईब मॅच झाली.
असं
पण कमी नको समजू भाई नैतिकला, असं थोडी आहे.
भाई हा एकदम फाईट झाला आणि फुल छावा दिसतोय, टिक्का बिक्का लावून एकदम कडक.
आ. गुरुवा
पण आता नैतिक सुजलला पण खातोय, फुल छावा दिसतोय.
आरामात गुरुवा.
तर मंथन आणि ह्याच्यामध्ये बघायला गेला तर तो मंथन थोडा मला वाटतं दहा एक टक्क्यांनी बाजी मारून जाईल, दहा एक टक्के पुढे मागे, जास्त नाही.
हा हा
पण ह्यांनी जर मनातली इच्छा जागी करून,
हम्म.
हा तसे पेपर लिहिला ते ठेवून.
मनातल्या इच्छा साईडला ठेवून दुसऱ्या अभ्यासाकडे तू लक्ष दिलं असशील तर तू मंथनला खाऊन टाकशील भाई.
आ.
तर मी एकच सांगेल, जर दोघांमधून एकाला पर्सेंटेज जास्त आले तर माझ्याकडून पाच हजार रुपये तुम्हाला मिळेल.
ऐ?
म्हणजे हा नैतिक किंवा मंथन, जास्त दोघांमधून जास्त आलं त्याला पाच हजार रुपये मिळेल.
चा- जास्त आले तर
आणि तू त्याच्यात थोडं त्याच्या म्हणजे कमी जास्त झालं तर थोडा उन्नीस वीस फरक, दोघांना नाराज नाही करणार मी.
हा.
आणि सुजलला जर दहावीला सॉरी बारावीला खरं सांगता सिक्स्टी अप आले, किती
बारावीला.
सिक्स्टी.
सिक्स्टी अप, तर तुला ऍक्टिवा पाहिजे, म्हणजे स्कूटी कुठली पाहिजे ती
ए बाब,
मग भेटली सुजलला ऍक्टिवा भेटली.
हा.
नाही रे.
सिक्स्टी प्लस.
अभ्यास आहे अभ्यास भाई, रात्र रात्रभर जागायचं होतं अभ्यासात, अभ्यासासाठी.
कशासाठी कशासाठी माहिती हा
<laughs>
नाही रे बाबा.
नाही, नैतिक काय बोलतो, किती भेटतो सुजलला, किती
हा सुजलला ऍक्च्युली
जाईल सिक्स्टी अप
पर्सेंटेज भेटतो?
कसं माहिती आहे, नाही ते हे लोक सगळे एका ह्याच्यात कॅटेगरी मधले, तर ह्यांना माहिती आहे कोणी कोणी कसा काय अभ्यास केलाय.
जाईल.
आ.
तर तुला काय वाटतं?
जाईल सिक्स्टी अप तो, सिक्स्टी अप जाईल.
हा थांब, एवढा घाम आला की असा चेंडू जर पाकिस्तानला मारला तर त्यांना पाणी पुरवठा होऊन जाईल.
अरे
ए
इथं फक्त डोक्यावरचा, बाकी इकडचं इकडचं मारला तर अजून एक महिन्याचा पाणी पुरवठा.
ए मग सुजलला काय बाईक?
बाईक नाही, ती स्कूटी असते ना बिना गिअरची, त्याला गिअरवाली नाही जमत ना.
कुठे? हा हा
तर सुजलला मी स्कूटी घेणार जर सुजल बारावी पास सिक्स्टी अप वरती गेला तर. हा काय सिक्स्टी अप वर गेला तर स्कूटी घेणार पाहिजे, नाही गेला तर नाही घेणार.
हम्म.
मी तोंडावर बोलणारा माणूस आहे, आपण आता कॅमेरावर बोलतो.
हा, बरोबर आहे.
हा.
तू आई आई काय करतो,
मी मी नाही हा करतोय, नाही तो करतोय, तो करतोय.
तुला नाही घेणार, तुझे पाय पुरणार नाही.
हा राहू दे, तो करतोय
हा ह्याला ह्याला सायकल, लंगडी सायकल, लंगडी सायकल,
वेदांची हा वेदांची.
वेदांची लंगडी सायकल.
नाही वेदांत, नाही नाही वेदांतून थोडी मोठी हाईट मोठी आहे ना त्याची.
अरे तिचे हा ती सायकल होईल मोठी हँडल वरती.
नाही नाही ते हँडल वरती मोठं होऊन जाईल, तर ती मी पॅक करून ठेवतो आणि ते तुला देतो लंगडी सायकल. तर बघू आता यांना किती पर्सेंटेज येतो. उद्याचा वेट करतोय मी, चांगले पास होऊ दे सगळे बारावीचे विद्यार्थी, कोणी नाराज नाही झाला पाहिजे, केलं नाही करणार नाही कोण, झाले पाहिजे पास.
हो, सगळे पास हो.
करणार रे, फेल तर असं कोण करत नाही.
असं नाही पण अभ्यास केला तर नाही, अभ्यास काहीच काडीचा नाही केला तर कसं काय पास होणार, कशावर भरोसा ठेवणार?
बरोबर हा, ते तर आहे, पास होणार बरोबर.
काहीतरी पेपरमध्ये पेपर भरून यायचा बस.
नाही रे, मी तर भरले पेपर, फक्त मला तो हिस्ट्रीचा पेपर चांगला नाही गेला, बाकी सर्व चांगले गेले.
हिस्ट्रीचा म्हणजे
म्हणजे ते मला एक्सपेक्टेशन होतं की सेव्हन्टी अप मी लिहेल, पण फिफ्टी अपच लिहून आला. आता बघू.
हिस्ट्रीची स्पेलिंग सांग, हिस्ट्रीची स्पेलिंग सांग.
<laughs> बस काय, H I S T O R Y.
झालं ना, अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे?
अरे तसं नाही रे.
तर चला आपण नेक्स्ट ब्लॉगची वाट बघू उद्याची, की सुजलला किती पर्सेंटेज येत आहेत आणि खरंच अं, माझ्या खिशातले ऐंशी नव्वद हजार जात आहेत की सुजलला साठ सत्तर ऐंशी टक्के मिळत आहेत, ते उद्याच्या याच्यावरती आहे.
हा.
पण उद्या सुजल गावाला जाणार, आज रात्रीच गावाला जाणार आहे, तर उद्या सुजल मला तिथून कॉल करून सांगेल की पाच हा पर्सेंटेज किती आलेत किती नाही ते सांगेल.
कॉल नाही, मी व्लॉग काढेन, नको टेन्शन घेऊ.
आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.